मराठी भाषा अधिक समृद्ध आणि प्रगत व्हावी यासाठी प्रत्येकानं आपल्या दिनचर्येमध्ये मराठी भाषेचा वापर जास्तीत जास्त करून मराठी भाषेची व्याप्ती वाढवावी, असं आवाहन Nashik विभागाचे उपायुक्त रमेश काळे यांनी केलं आहे. मोशा औरंगाबादकर सभागृह सार्वजनिक वाचनालयामध्ये उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र राज्य मुंबई विभाग आयुक्त कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय, माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद जिल्हा ग्रंथालय संघ आणि सार्वजनिक वाचनालय Nashik यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित Nashik ग्रंथोत्सव 2023च्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. काळे आणि सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष प्राध्यापक दिलीप फडके यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी उपसंचालक माहिती ज्ञानोबा इगवे, सार्वजनिक वाचनालयाचे प्रमुख सचिव देवदत्त जोशी, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अभिजित बगदे, सहसचिव जयेश बर्वे, ग्रंथसचिव जयप्रकाश जातेगावकर, जिल्हा ग्रंथालय संघ अध्यक्ष अजय शहा, ग्रंथविक्रेता प्रतिनिधी वसंत खैरनार, जिल्हा ग्रंथालय अधिकारी शासकीय विभागीय ग्रंथालय अविनाश येवले, जिल्हा ग्रंथालय अधिकारी सहाय्यक ग्रंथालय संचालक सचिन जोपुळे यांच्यासह जिल्हा ग्रंथालय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी, सारडा कन्या विद्यालयातील विद्यार्थी आणि साहित्यप्रेमी मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. यावेळेस सारडा कन्या विद्यामंदिर, रचना विद्यालय, वाघ गुरुजी प्राथमिक विद्यामंदिर, पेठे विद्यालय, रमाबाई आंबेडकर कन्या विद्यालय, मराठा हायस्कूल, Nashik रुंठा विद्यालय, पुष्पावती रुंठा विद्यालय, YD Vitco high school, DD Vitco हायस्कूलचे विद्यार्थी वेगवेगळ्या वेशभूषेत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्यांच्यासोबतच शिक्षक आणि मान्यवर ग्रंथदिंडीत सहभागी झाले होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.